नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, केंद्राच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा असणारा dharashiv जिल्हा, या dharashiv जिल्ह्यामध्ये मी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उभा आहे. खरं तर धाराशिवमध्ये 5 वर्ष omraje nimbalkar यांनी खासदार म्हणून या ठिकाणी भूमिका बजावलेली आहे आणि पुन्हा एकदा त्यांना महाविकास आघाडीकडे या ठिकाणी पुन्हा एकदा उमेदवार दिले. त्यांच्या विरोधात महायुतीकडनं या ठिकाणी कोणीही उमेदवार या ठिकाणी अजूनपर्यंत जाहीर झाला नाही. नावं अनेक चर्चेत आहेत, पण या ठिकाणी त्यांच्या विरोधात महायुतीनं अजून कोणी या ठिकाणी उमेदवार दिला नाही. खरं तर अनेक तालुक्याचा मिळून जवळपास हा लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी तयार झालेला आहे. जवळपास सोलापूरचा काही भाग असेल, लातूरचा काही भाग असेल किंवा बार्शीकडला इकडला काही भाग असेल, या सगळ्या अनुषंगानं हा dharashiv या ठिकाणी मतदारसंघ तयार झाला आहे. खरं तर धाराशिवमध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत, या ठिकाणी अनेक किल्ले आहेत, अनेक भूभाग आहेत, त्यांचा या प्रमाणात या ठिकाणी किती विकास झाला आहे, त्यासोबत इथल्या लोकांचा त्या ठिकाणी किती विकास झाला आहे. धाराशिवमध्ये कालपासून अनेक भागामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं. काल परंड्यामध्ये गेलो, बार्शीमध्ये गेलो, त्यासोबत तिथल्या खेड्यातल्या लोकांसोबत भेटलो. त्यांनी omraje nimbalkarचं त्या ठिकाणी काम सांगितलं. कुणी सांगितलं omraje nimbalkar साहेब चांगलं काम करतात, लोकांमध्ये मिसळतात, लोकांचे फोन उचलतात, पण त्यांच्या विरोधात सुद्धा बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्या. फोन उचलणं म्हणजे फक्त काम करणं नाही, त्यामध्ये विकास आला पाहिजे, निधी आला पाहिजे, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया या धाराशिवमध्ये लोकांनी या ठिकाणी दिल्या. खरं तर आज प्रॉपर धाराशिवमध्ये या dharashiv जिल्ह्यातल्या लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांना 2024ला खासदार कोण पाहिजे, त्यांना देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे आणि ह्या धाराशिवचे सूत्र 2024ला कोणाच्या हातात द्यायची त्या, तर ते आपण या धाराशिवच्या लोकांकडून आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, नमस्कार, काय नाव?
नमस्कार. सय्यद तांबोळी.
बरं, इथलं गाव का dharashiv?
हा, dharashiv.
खरं तर धाराशिवची लोकसभा या ठिकाणी सगळीकडे संपूर्ण जगभर लोकसभेची रणधुमाळी चालू झाली आहे. इथून omraje nimbalkarला परत एकदा उमेदवार दिले, कसं आहे निंबाळकरांचं काम?
100% नाही.
100% निवडून येतील?
हा, 100% निवडून येतो.
बर, विकास केला आहे त्यांनी काय?
हो. केला ना, भरपूर केला आहे.
बर, काय त्यांचे वैशिष्ट्य काय म्हणून निवडून द्यावं, म्हणजे काय त्यांची कामं सांगतात?
कामात त्यांनी ऐन वेळेला कोणा कोण निम्म्या रात्रीला कधीही फोन लावा त्यांना.
बर,
कोणते कुठेही तुमचं तुमचं वाहन, आता मी ड्रायव्हर आहे, कुठेही जाऊ द्या, मला माझी जर अडचण असेल, माझ्या निम्म्या रात्री समजा गाडी बंद पडली आहे, मला मी जर ओमराजेंना फोन लावला, दादा माझ्या असं असं वाहन आहे, मी या ठिकाणी अडचणीत आहे, दादा तिथं मला सवलत देतात.
हां, हां, पण आपण एक सामान्य नागरिक लगेच काय झालं तर omraje nimbalkarला फोन लावला, लगेच खासदारला फोन लावता?
अहो, डायरेक्ट डायरेक्ट नंबर दिलेला आहे दादानी.
बर, खाली आधी
हां, कधीही फोन लावा म्हणले ती, निम्म्या रात्री कधीही तुम्ही फोन लावू शकता म्हणले.
हां, बर, खाली आधीमध्ये त्यांचे PA ती काय लावायचं खासदारलाच?
काहीच काय गरज नाही, डायरेक्ट दादाला लावू शकता तुम्ही नंबर.
बर, बोलते त्या, उचलता फोन?
कधी लावा तुम्ही, 24 तासात कधीही लावा, 12 महिने 24 तास दादा तुमच्यासाठी सेवेत आहेत.
बर बर, काम होतंय फोन केलं?
अरे 100% काम होणार.
बर, धाराशिवच.
dharashiv.
बर, तर धाराशिवची लोकसभा म्हणजे संपूर्ण जगभर लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे. निंबाळकरला परत एकदा, omraje nimbalkarला परत एकदा उमेदवार दिले, कसं बघता निंबाळकरचं काम कसं चालू आहे?
चालू आहे, व्यवस्थित चालू आहे. खेडेपाड्यात त्यांचाच कॉन्टॅक्ट नंबर येतो.
बर, निधी आणलाय त्यांनी, म्हणजे धाराशिवचा काय बदल केलाय का इथं?
धाराशिवचा बदल म्हणजे आता खासदारकीला सध्या सध्या तेच आहेत, पण सत्तेत ते नाहीत. म्हणजे सत्तेत आहेत पण त्यांच्याकडे काही सध्या नाहीच ना.
बर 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 हां, लोक म्हणजे फोन केलं फोन उचलते ते काम होते ते, खरं आहे हे सगळं?
हो, बरोबर आहे.
बर, लोक इथले डायरेक्ट खासदारला फोन करते का?
डायरेक्ट फोन करतो.
बर, म्हणजे आधी PA ते फोन नाहीत, डायरेक्ट खासदारला.
नाही नाही, डायरेक्ट त्यांच्या डायरेक्ट खासदार.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
पृथ्वीराज कोळगे,
बरं, कोळगे साहेब काय करता काम?
शिक्षक आहे.
शिक्षक.
हा,
बर, तर एक सुशिक्षित माणूस म्हणून किंवा सुशिक्षित मतदार म्हणून कसं बघता लोकसभा निवडणुकीकडे?
omraje nimbalkar one side आहे.
वन साइड कशासाठी निंबाळकर निवडून द्यायचं?
हो, सर्वसामान्य लोकांचे कामं करतात, फोन करतात. जी शेतकरी बी फोन केला तर डायरेक्ट खासदार फोन उचलतात.
बर,
सर्वसामान्य गावातला माणसानं जरी फोन केला तर खासदार साहेब फोन उचलतात.
मला इकडे लोकांना खरं विशेष वाटतंय, आमच्यातले लोक सरपंचला फोन करायला घाबरते ते, तुम्ही डायरेक्ट खासदारला फोन करता इथले.
अहो साहेब, खासदारांची नाळच अशी जुळलेली आहे सर्वसामान्य लोकांशी की डायरेक्ट PA तसला संदर्भच नाही आमच्या धाराशिवला.
बर. बर
डायरेक्ट खासदार साहेबाला फोन की काम, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व.
बर. <coughs> लोक मी बऱ्याच ठिकाणी भेटलो, लोकांची चर्चा केली, लोक म्हणजे काय फोन उचलला म्हणून काही विकास होत नसतो.
असं नाही ना साहेब, विकासाचं काय 40 वर्ष काय झाले आमच्या धाराशिवला. आज सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सुटायले आहेत.
बर बर.
डीपीचा प्रश्न आहे, कोणाचा पाण्याचा प्रश्न आहे, कोणाचा रस्त्याचा प्रश्न आहे, आज गावोगावी शेतरस्त्याचा प्रश्न आहे.
हम्म हम्म हम्म. बर. हम्म हम्म.
दादाला फोन केला की सुटलेलाच आहे की.
बर बर. हां, आहेत.
आणि ह्यासाठी ओमराजे सक्षम आहेत.
त्यांना अजून विरोधात कोणी उमेदवार दिला नाही महायुतीनं अजून.
दिला का नाही आम्हाला माहित नाही.
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे साहेब की ओमराजेंची सध्या महाराष्ट्रात अशी चर्चा आहे की धाराशिव आमचा जिल्हा जो आहे ना, ह्याच्यात दादाच्या प्रतिस्पर्धी विरोधातच कोण उमेदवार द्यायला तयार नाही.
हम्म हम्म हम्म.
दाखवायचं नाही हो.
बर
7 दिवस झालं मुंबईला बसले ती, पण आणखी उमेदवार जाहीर नाही.
बर बर. हां, बर. तुम्ही बिनविरोध करताय का इथनं सीट?
कोण फॉर्म भरल्यानंतर बिनविरोध होतं काय?
आता विरोधकांना माहीत,
बर, वरती केंद्रात मोदीचं काम कसं आहे?
आमच्या इथं ओमराजे मोदीनं काय.
बर.
या गोष्टीमध्ये जर शेतकरी मरत असेल तर मतदान कोणाला करायचं?
हम्म. बर बर.
मोदीला करायचं का? का आमच्या उस्मानाबाद लोकसभेचा जो उमेदवार आहे omraje nimbalkar, ती आयुष्यात बी पडू शकणार नाही.
हम्म हम्म
त्यानं जनतेसाठी एवढं काम केलं आहे, त्याचं कुणीही विचार करू नये.
हम्म हम्म. बर,
आज बी निकाल आहे आणि उद्या बी निकाल लागलेला आहे. ओमराजे ही खासदार होणार म्हणजे होणार, होणारच.
होणारच. बर, बरीच लोक म्हणजे काय फक्त फोन उचलून काय विकास होतो काय म्हणते.
हो, विषय फोनचा नाही. तू लोकांना वाटतं फोन उचलते, अंतर बाहेरचे जे काम आहेत न फोन करणारे माणसं त्यांचे किती कामं होतात?
बर. हम्म हम्म. बर.
नुसतं मोठे माणसं त्यांना फोन करत असेल त्यांची कामं होत असेल, पण गरीब समाज न फोन करता त्यांच्या दारात होते त्यांच्या, कुठं त्यांच्या दारात, साहेब माझं काम आहे, ती सगळी लोकं जाऊन गरिबाची त्यांचे पगारी असतील काय असतील सगळं पूर्ण हँडल खासदार साहेब करतात.
हम्म हम्म. बर बर. हां. हम्म हम्म. बर बर. हां.
हां, त्याच्यामुळं हे 101% ही omraje nimbalkar हे भाविक नंतर खासदार होणार म्हणजे होणार.
हम्म. हां, खरं तर ओमराजे निंबाळकरांनी शिंदेसोबत जायला पाहिजे होतं का थांबलं इथं बरं केलं?
नाही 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 नाही, शिंदेसोबत जायलाच नाही पाहिजे होतं आणि ते थांबले तीच महत्त्वाची गोष्ट आहे.
बर महत्वाची गोष्ट आहे.
हो, त्यांचं रेकॉर्ड ही रेकॉर्ड क्लिअर आहे.
बर बर.
गद्दारीचा विषय झाला नाही तर जी पळून गेले ती पळून गेले, तीच ठाम राहिले.
बर बर हां. बर. खरं तर इथं कैलास पाटलांचं काम कसं आहे त्यांच्यासोबत?
काय कैलास पाटलाचं नाव करणार, त्यांच्या पाठीमागं कैलास पाटलाचं एक नंबर कामच आहे.
आहे.
हो, त्यांनी पूर्ण जिजून करून सगळी कामं चालू आहे त्यांची.
बर बर हां.
यांच्यानंतर कैलास पाटील आम्ही आमदार करणार, हे बी विषय तुम्हाला सांगतो.
आमदार करायचं त्यांना पण?
हो, 100%च आमदार करणार त्यांना.
बर, म्हणजे महाविकास आघाडी पाठीमागं आहे.
हो, 100%.
बर, ठीक आहे. दिसते का?
आता तुम्हाला सांगतो.
वसंत चव्हाण, जागीरदारवाडी.
चव्हाण, हेच गाव आहे.
हा, हे जे.
बर, खरं तर लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे, इथून उमेदवार दिलाय omraje nimbalkarांना.
हम्म. हम्म, हम्म.
कसं बघताय omraje nimbalkarचं काम कसं आहे इथं?
काम चांगलं आहे की.
बर, काम चांगलं आहे.
हां. होय.
लोक फिरून निवडून देतील त्यांना?
देतील आता, पुढच्या उमेदवारावर अवलंबून आहे.
कोण आहे अजून उमेदवार पुढचा?
अजून त्यांचा उमेदवार फिक्स नाही ना कोण आहे.
नाही, महायुतीचा अजून उमेदवार नाही.
नाही.
तर केंद्रातलं मोदी साहेबांचं काम कसं बघताय?
हां, चांगलं करते की.
चांगलं करतेत, पण ओमराजे त्यांच्यासोबत नाहीत की?
हां,
ओमराजे त्यांच्यासोबत नाहीत की?
त्यांच्यासोबतच होतं की आधी, आता नाहीत.
बरं, आता नाहीत की?
हो.
संजय जालिंदर रोकडे.
रोकडे साहेब, खरं तर लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे, तिथं पण लोक काय सांगते, ते भाजपनं काम केलं, कोण म्हणते नाही केलं, काँग्रेसनं काम केलं. कसं बघताय एक ज्येष्ठ माणूस म्हणून कसं कोणाचं काम बरं वाटतं?
दादाने चांगलं काम केलं, ओम दादा.
चांगलं काम केलंय?
हो.
बर, काय काम, काय विकास केला त्यांनी?
काय विकास म्हणजे आणि काय पाहिजे?
निधी आणलाय कुठं?
मग काय करायचं?
बर, केलाय. वर मोदी साहेबांचं काम कसं आहे? काय काँग्रेस बरं आहे पहिलं?
ओम दादा चांगले आहेत आपल्याशिवाय.
इथं ओमदादा झाले, वर केंद्रात काय करायचं?
वर आहे कोणी काही ना, काय करायचं आपल्याला? ओम दादाला मतदान करायचं.
बर, वर काय होईना, इथं ओमदादा आले बा झाले.
काय करायचं आपल्याला? बस झालं.
कैलास पाटलाचं काम कसं आहे इथं?
चांगलं आहे की, चांगलं आहे.
चांगलं आहे. लोक त्यांना परत एकदा विधानसभेत निवडून देतील?
देते ते.
देतील. ठीक आहे.
दुधे दुधे.
दुधे.
हां, ओमराजेचं चांगलं काम आहे, 100% निवडून येणार.
बर, कसं आहे ओमराजेंचं काम इथं? बर, येणार. आणि दुसरं कोणतं विरोधात उभं राहिलं म्हणजे
कोणी बी राहू द्या, इथं 100% ओमराजे सीट लागलं पाहिजे.
लागलं पाहिजे. बर, काय कामं केली त्याची?
कामं भरपूर आहे त्यानं केलेले आहे त्यानं.
आहे ते
अहो, आमची फोन केला केला लगे उचलते ते.
उचलते तर बर, कशाला लावताय आता उगा परत आम्हाला म्हणतील कशाला आला इथं.
हां, आता फोन लावू का? नाही नाही.
बर, कधी केलता आपण?
हां, लय भारी आहे.
हां, बर, त्यांना पण.
कोणत्या बी आपल्या कामासाठी केल्यावर लगे उचलणार बोलणार.
बर, कैलास पाटलांचं काम कसं आहे इथं?
चांगला आहे की.
बर, दोघं सोबत आहे ते.
होय.
बर, निवडून येतील परत?
निवडून 100% येणार ना.
बर बरं, वरचं फडणवीसचं काम कसं वाटतंय?
हां, काय फडणवीस बा.
बर,
हां, ही म्हणा अनुदान नाही ना, काय नाही.
आता शेतकऱ्याला दिली 2000 रुपये म्हणते
काय दिलं 2000, काय होतंय त्या त्या केवायसीला जाते त्याच्या.
केव्हा झाले तर.
मग काय, तिकिटाला न्यायला जाते ते.
बर, आणि बर, काय लय सांगते आम्ही रस्ता बांधलं म्हणते, विकास केला म्हणते.
काय रस्ता न काय रस्ता आहे ते?
बर
रस्ता काय शासनाचा रस्ता आहे, त्याचा रस्ता आहे ते.
बर बर हां, मग आता omraje nimbalkar फिरून येतं.
100% येणार ना.
बर, आणि पंतप्रधान कोणाला करायचं?
हो, पण प्रधान तिकडे आता कोणी बी होईना, पण इथं ओमराजे चांगला आहे.
चांगला आहे. ठीक आहे. भागात जातोय, लोकांची चर्चा ऐकून घेतोय. लोक सांगते ते भाजपने बराच काम केलं आहे, विकास केला म्हणते, रस्ता आणलं, राम मंदिर बांधलं. बाकीचं एक वर्ग म्हणतोय नाही कामं केली, शेतकऱ्याचं धोरण चांगलं नाही, त्यांचं शेतीचं धोरण चांगलं नाही, दर नाही. तर कसं बघता ऐकून त्याकडे?
शेतीचं धोरण चांगलंच आहे की नाही कसं म्हणता?
बीजेपीचं?
हो.
बर, काय शेतीमालाला दर नाही म्हणते
योजना योजना दर मागं पुढं झाले हे मान्य आहे, पण बाकी सोयीची सगळी कामं झालेली आहेत.
बर, झालेत.
बर.
तुमचं स्प्रिंकलर असेल, पाईपलाईनच्या काही अनुदान असेल, विहिरी असतील, हे सगळं मिळालं.
झालंय. तर इथून अजून भाजपनं किंवा महायुतीने कोणी उमेदवार दिला नाही dharashiv.
नाही.
कोण आहे नाव, कोणाच्या नावाची चर्चेत आहे?
त्या विषयावर काय चर्चा करणं अवघड झालं आहे, कारण उमेदवार जाहीर झाले नाही तर काय चर्चा करा.
बर. बर. omraje nimbalkarचं काम कसं आहे इथं?
चांगलं आहे,
चांगलं आहे. लोक देतील का परत चान्स त्यांना?
ते सांगता येणार नाही आता.
सांगता येणार नाही. बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
गाया राजेंद्र.
बर. राजन साहेब, कसं बघताय लोकसभेची निवडणूक आली, एक युवा म्हणून कसं बघताय निवडणूक?
हां,
मोदी साहेबांचं काम कसं बघताय?
कुणाचं?
मोदी साहेबांचं काम कसं आहे?
बिलकुल झिरो आहे.
झिरो आहे.
हो.
बर.
हां, नाही तुम्ही सांगा काय 4-5 कामं आम्हाला जनतेला.
लोक. बर. हां. रस्ता बांधला म्हणते, राम मंदिर आणलंय तिने, राम मंदिर बांधलंय म्हणते, रस्ता केला.
तुम्ही जे हा नाही, राम मंदिर आलं म्हणजे काय हे झालं का तुम्हाला काय म्हणजे रोजगार भेटलाय का कुठं?
बर. हां.
जर रोजगार भेटला असेल तर सांगा.
बर.
तुम्ही जाती धर्मावर बोलण्यापेक्षा का आम्हाला विकास काय आणला ह्या dharashiv नगरीमध्ये?
हम्म, हम्म,
एखादी कुठलं काय मोठा प्लांट आणलाय का?
हम्म, हम्म.
जसं तुम्हाला मला आणला कुणाला चार चौघाला हे भेटेल, रोजगार भेटेल, असं काय आणलं का ह्याच्यावर बोला ना.
बर.
हां
खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्रात बरीच फुटाफूट झाली, शिवसेना गट फुटला, uddhav thakarey गट फुटला, त्याकडे कसं बघताय?
हां हां, हे भाजपाचं नालायक पण आहे ना हा.
बर.
हो, मी भाजपाचा वोटर आहे, पण मी सांगतो भाजपाचा नालायक पण आहे हा.
हम्म. बर.
हो, पार्टी फोडून कुठं काय हे होत असतं का?
बर.
हां,
गेल्या वेळेस भाजपला मतदान केलं.
केलं होतं ना, करणार नाही, नाही करणार.
बरं, आता ह्यावेळेस नाही, ह्यावेळेस महाविकास आघाडी.
हो हो,
कोण आहेत ना उमेदवार महाविकास आघाडी?
निंबाळकर साहेब आहेत ना, चांगलं काम आहे ना.
कसं आहे निंबाळकर साहेबांचं काम? बर.
हो, जनतेतला माणूस आहे. हो हो, बिलकुल.
जनतेचा माणूस आहे. लोक सांगते फोन उचलते, फोन केलं लगेच बोलते, अडचण सोडवते.
हां, नाही मी नाही केलं आजपर्यंत, पण असं ऐकलं आहे. हां, हो.
ऐकलंय. बर.
हां,
लोक निवडून देतील करून एकदा त्यांना.
तर लोकांचं काय सांगणार मी? मतदान टाकणार फक्त एवढं सांगणार मी, लोकांचं काय सांगणार?
नमस्कार.
नमस्कार.
चल. काय नाव?
संपत लाकाळ.
लाकाळ. बर. काय काम करताय?
पळसप. काय नाही, ट्रान्सफॉर्मची कामं करतो.
ट्रान्सपोर्टचे. बर. खरं तर लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी 10 वर्ष संपलाय, त्याला हॅट्रिक करू द्यायचे, थांबवायचं आहे?
नाही, थांबवायचं नाही. 400 पार, अबकी बार 400 पार.
400 पार?
हा.
कशात 400 पार?
कामच एवढी चांगली केलीत की त्यांच्यासारखी कामच कोणाला नाही. शेतकरी समजा चांगले, सोयाबीनचा भाव कमी झाला म्हणजे काय झालं?
काय काम वाटतं तुम्हाला महत्वाचे? हम्म.
चौकडून समजा व्यवस्थित त्यांचं चालू आहे काम. राष्ट्रीय महामार्ग बघा तुम्ही, गाव लेवल पातळीवर कामं बघा त्यांची.
बर. आता लोक म्हणते उद्योग व्यवसायासाठी मोदी चांगला आहे, म्हणजे व्यापारी जी लोक आहेत ती किंवा व्यवसाय शेतकऱ्यासाठी त्यांचं धोरण नाही सांगते ते.
हां. हम्म. शेतकऱ्याचं चांगलं धोरण आहे, काय अडचण नाही. जोपर्यंत काँग्रेस सरकार होतं, तोपर्यंत शेतकऱ्याला एवढं काय पीक विमा काय मिळत नव्हता. यावेळेस चांगला सरकारचा म्हणजे फायदा आहे भाजप सरकारचा.
बर.
हम्म.
आता इथलं निंबाळकर ओमराजेचं काम कसं आहे इथं?
काय नाही, काम काय कुणाचं नाही.
<clears throat> बर.
हम्म.
काय विकास करत नाही ते?
काय नाही.
आता लोक सांगते फोन केले लगेच उचलते, प्रश्न सोडते.
काय नाही, फोनचा काय प्रश्न आहे? मी फोन कोणाला बी करू शकतो, उचलणारच आहेत ना फोन.
बरं, प्रश्न पण सोडते म्हणतात लगेच.
काय नाही, आपला तर केव्हा सोडवलं नाही आणि कुणाला सोडवलं ऐकायला पण नाही.
बर. खरं तर लोक मध्यंतरी शिवसेने म्हणजे भाजपने जी फुटाफूट केली, शिवसेनेची केली, राष्ट्रवादीची केली, त्यात लोक नाराज वाटतात का?
हम्म. नाही, नाराज कोणच नाही. वरून धावतात म्हणजे काय झालं, अंतकरणात फक्त भाजपचं, मोदीशिवाय पर्यायच नाही देशाला.
मोदी 400 पार करायचं आता.
हा हा, 400 पारच.
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
माने.
माने साहेब. माने साहेब, लोक म्हणतात आता 400 पार करायचं, कोण म्हणते थांबवायचं, कसं बघताय लोकसभेकडे?
नाही, यावेळेस पण हॅट्रिक होईल ना मोदी साहेबांची.
हॅट्रिक होईल?
हो.
बर, काय विशेष कामं काय आहेत मोदींची?
भरपूर आहेत.
हां,
काँग्रेसच्या काळात झाले नाहीत एवढे काम आहेत.
काँग्रेसच्या काळात कामं झाली नाही ते?
नाही झाले.
लोक सांगते काँग्रेसने जिल्हा परिषद शाळा बांधली, रेल्वे आणली, विमान आणली त्यांनी.
नरेंद्र मोदी साहेबांनी एकतरी जगामध्ये आपला ठसा उमटवला, पहिली गोष्ट म्हणजे.
बर.
संरक्षण क्षेत्रात आहे.
हां हां.
भारताकडे वाकड्या नजरेने कोणी पाहू शकत नाही.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे जिल्ह्याचा विचार केला तर स्टंटबाजी खासदार आहेत हे.
बर, स्टंट करते नुसता. बर, लोकांच्या कामाला पण जाते म्हणतो ती.
हां,
लोकांची विकास करते, लोकांची कामं सोडते म्हणून.
कुठला आहे त्यांचं एक काम दाखवा विकासाचं.
बर, काय निधी आणत नाहीत?
कुठं काय एक विकासाचं एक काम दाखवा ओमराजेंचं.
बर.
त्यांनी एक काम सांगावं.
बर. मग आता महायुतीनं अजून महायुतीनं का उमेदवार दिला नाहीत अजून?
नुसतं याला जॅक दिला, याला फोन केला. देणार आहेत.
बर, बसलं वाटतंय महायुती इथं?
हो, 100%.
भाजप.
हो.
बर, निंबाळकरचे काम नाहीत म्हणून.
भाजप असो, अजितदादा गट असो, कोणा जे असेल त्याचं बसणार सीट.
बर. खरं तर लोक म्हणते की ज्या लोकांवर तुम्ही आरोप केला, म्हणजे पंतप्रधान अजित पवारांवर आरोप केला काय असेल, परत त्यांना त्यांच्या पक्षात कसं काय घेतलं नाही?
हा वरच्या लेवलचा प्रश्न. आपला जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर आपल्या इथे अजितदादा गटाला जागा सुटलेली आहे आणि ती 100% जिंकणार.
बर. बर. जिंकणार चांगल्या मतानं.
हो, चांगल्या मताने.
ठीक आहे.
चंद्रकांत हजारे.
हजारे. तर हजारे साहेब, लोकसभेची निवडणूक लागली आहे. या ठिकाणी omraje nimbalkarला परत एकदा उमेदवार दिले. महायुतीनं अजून कोणी उमेदवार जाहीर केला नाही. निंबाळकरांचं काम कसं आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
<clears throat> चांगलं आहे. बर, आता सांगते लोक त्यांनी एक काम का दाखव म्हणतात, कामं केली नाहीत म्हणते.
आता कामं प्रत्येक दाखविता येत नसतील.
बरं, केलीत पण कामं.
कामं केली, विकासासाठी निधी आणला त्यांनी.
बर.
आता काय विरोधक त्यांची अडवणूक करतात, मग ते मंजुरीला जरी टाकलं लोंबकळत ठेवणं प्रकरण.
बरं बरं. हां, कारण विरोधी पक्षात आहे ते. हम्म. बरं बरं. हां.
आता वरची सत्ता आहे, म्हणजे ईडीची सत्ता आहे.
बर, ईडीच नाही, बाहेरची सत्ता आहे.
हां, मग तेच की ईडी काय आणि भाजप काय, आता सारखंच झालं आहे ती.
बर, एकच आहे ते.
ईडीच म्हणाले लोक.
बर बर. हां हां.
<laughs> हां,
मग आता काँग्रेस सरकार आणणार यावर.
काँग्रेसच यावं माझ्या मते तर.
मग कोण पंतप्रधान करायचं काँग्रेसमध्ये?
राहुल गांधी.
राहुल गांधीला करायचं.
हो, चांगला आहे, सुंदर आहे.
बर, नेतृत्व चांगलं आहे त्यांचं. बर, आणि इथलं कैलास पाटलाचं काम कसं आहे?
त्यांचं पण चांगलं आहे काम.
चांगलं आहे.
हो, पण एकाच जर दावणीला सारखंच बांधून ठेवलं तर ते दावणीला बांधल्यासारखं मतदार होतो.
बर. बरोबर आहे. हां,
त्यामुळं प्रत्येक 5 वर्षाला तरी सरकार बदललं पाहिजे, त्याशिवाय विकास होत नाही.
नाही होत.
हो, होत नाही.
बर, सरकार बदललं पाहिजे, पण इथला खासदार?
हां, इथला खासदार आता तो जो काँग्रेसचा असेल त्यालाच निवडून द्यावं.
हां, म्हणजे महाविकास आघाडीचा कोण असेल?
हो, महाविकास आघाडीचा जो असेल.
म्हणजे आता काय शिक्षण काय करता, काय शाळा ते B.Ed करताय?
B.Ed. B.Ed झालं. हां हां, आहे चालू.
झालंय. आता पुढे जॉब ते चालू आहे.
हां.
बरं, खरं तर एक युवा सुशिक्षित नागरिक म्हणून कसं बघताय लोकसभा निवडणूक? राजकारण काय माहिती आहे, बघताय टीव्हीवर, कसं बघता मोदी साहेबांचं काम कसं चालू आहे?
हो हो हो. आहे बरं, पण राजकारण खूप घाण करून टाकले भाजपनं.
बर, म्हणजे महाराष्ट्रात फुटाफूट झाली पसंत नाही का तुम्हाला?
हां. हं?
महाराष्ट्राची मध्ये फुटाफूट झाली, राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, ती पसंत नाही काय?
हां हां. नाही नाही, अजिबात नाही.
बर, विकास केला सांगते, ते रस्ते केलं, महामार्ग बांधलं, बरंच शेतकऱ्याला काय 2000 रुपये पेन्शन चालू केली, राम मंदिर बांधलं, 370 कलम रद्द केलं, ही कामं दिसत नाही का त्यांची?
हां. आता राम मंदिर 370 हे काय आपल्या म्हणजे रोजच्या जीवनात थोडीच काम करणार आहेत.
बर.
विकास केला आहे तर विकास तर होणारच आहे, कुठलंही सरकार आलं तर विकास होणार आहे, विकास थांबणार नाही.
बर.
आणि 2000 जे शेतकऱ्यासाठी देतात, पण भाव पण किती कमी झाला आहे.
हं. बर बर. हां.
मागच्या 2 वर्षाखाली 11,000 सोयाबीनला भाव होता, आज 4600च्या वर भाव नाही.
हं, हं. बरोबर. हां.
हां.
खरं तर युवकांसाठी किती तर लाख नोकरी देतो म्हणून सांगितलं, दिलेत का नोकऱ्या?
नाही, 2 कोटीचं आश्वासन होतं, पण 2 कोटी वर्षाला नोकरी नाही दिली सरकारनं.
दिले नाही त्या.
हां.
लोक लोक बरेच बेरोजगार झाले, खरं आहे.
हो, खरं आहे, 100%.
बर. आता इथले निंबाळकरांचं, omraje nimbalkarांचं काम कसं आहे इथं?
काम म्हणजे काम जास्त काय नाही, पण जनसंपर्क त्याचा चांगला आहे.
बर.
हां, त्यांच्या तोडीस उमेदवार नाही, त्याच्यामुळं ओमराजेच काम बरंच आहे म्हणजे.
मग लोक येतील का निवडून? त्या देतील का?
हो, ओमराजे येतील 100%.
निंबाळकर निवडून देतील.
हां.
बर. आपल्या राज्यातलं फडणवीसाचं काम कसं वाटतंय?
काम आहेत, हुशार आहेत नाही ते काम आहे, पण ते फोडाफोडीचं राजकारण थोडंसं घाण आहे, त्यामुळं भाजपचं काय नाही.
बर बर. नाही, परत काँग्रेसच.
हां. हां.
काँग्रेसचा उमेदवार कोण पंतप्रधानला आहेत का?
राहुल गांधी आहेत, हुशार आहेत, पण त्यांची ती इमेज बनवली प्रोपागंडा करून, खराब इमेज बनवली.
सक्रिय ते? हां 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 हां.
आहेत हुशार.
पण तशी काही इमेज मग नाही तशी त्यांची.
नाही नाही, तसं काही नाही, आहेत हुशार.
बर.
विरोधी पक्ष पण पाहिजेच ना.
पंतप्रधान जायचं पाहिजे.
हां.
ठीक आहे.
विलास पवार.
पवार. तिथे एक जण कोणतं पवार होते बरं काय तुम्ही नव्हता तिथं? बरं. तर तर लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे. लोक सांगतात मोदी साहेबांनी अनेक कामं केली, बाकी मध्ये कामं केली नाही, ते विकास केला नाही, महागाई वाढवली आहे. कसं बघताय केंद्रातलं की सरकार कसं पाहिजे आता?
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे फिरून. कशासाठी मोदी पाहिजे?
काय कमी काय, भरपूर कामं चालू आहेत ना, आणि आंतरराष्ट्रीय दर्जामध्ये चांगलं नाव झालं आपल्या भारत देशाचं.
बर बर.
अजून काय पाहिजे?
आता लोक म्हणत होते की शेतकऱ्याशी त्यांचं धोरण आहे.
होईल सगळं हळूहळू, काय एकदम सगळ्या गोष्टी होत नसतात ना.
10 वर्ष झाली की आता.
10 वर्ष म्हणजे काय एवढी आहेत का? 70 वर्ष अगोदर होती दुसरी, त्यांनी काय केलं?
मग त्यांनी 70 वर्षात काय केलं नाही का?
काहीच केलं नाही ना. काय केलं?
बर. खरं तर 70 वर्षात त्यांच्याकडं म्हणजे भारतात सोयी बनवत नव्हती मग त्यावेळेस.
सगळे घोटाळेच केले ना त्यांनी.
आता सगळ्या सोयी सुविधा त्यांनी केलं
सोय बोलण्याची गोष्ट आहे ती, सगळंच बनत होतं आपले पहिल्यापासूनच.
म्हणत होता. बर. आता फिरून BJP.
भाजपच
आता इथं उमेदवार कोण दिला आहे महायुतीनं?
तुला काय माहीत नाही मला अजून तरी.
बर. तुमचा कोण आहे खासदार?
आमचं इकडलंच येत आहे, पण आम्ही काय बघितलेलं नाही अजून कोण आहे काय वगैरे.
बर. omraje nimbalkarांचं काम कसं आहे?
चांगलं आहे त्यांचं.
बर. लोक देतील त्यांना फिरून निवडून?
आता काय बघूया, आम्ही तर भाजपला करणार आहेत मतदान,
बर. भाजपकडनं कोण उमेदवार आहे त्यांना मतदान करायचं.
त्यांना करणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मधुकर लोखंडे.
बर. लोखंड साहेब, खरं तर लोकसभेची निवडणूक चालू झाली, त्या अनुषंगाने आम्ही रोज वेगवेगळ्या भागात जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय.
हां हां.
मागापासून तुमच्या धाराशिवमध्ये फिरतोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. लोक सांगतात भाजपनं बरीच कामं केली, कोण म्हणते अजिबात केली नाही, ती विकास केला नाही, महागाई वाढवली आहे.
हं.
कसं वाटतं ज्येष्ठ नागरिक म्हणून?
नाही, ते पब्लिक जे बोलते ते बरोबर बोलतात. ते भाजपने विकास केलेला नाही आहे.
केलं नाही.
नाही, कारण कसं आहे की स्टुडंट लोकांचे शिक्षणाबद्दल म्हणा, नोकऱ्याबद्दल म्हणा, महागाईबद्दल, ही सर्व का नाही BJPने सर्व घपळा केलेला आहे.
बर. हं, हं.
परत इलेक्ट्रो बॉन्डबद्दल बी ही सर्व घपळा केलेला आहे त्यांनी.
बर बर.
आणि जे चांगले जे म्हणजे आमदार खासदार आहेत त्या आमदार विनाकारण त्यांनी जेलमध्ये टाका लागलं आहे.
हां. कोणते आमदार टाकलेत?
आता टाकलं नाही का आपला केजरीवालला टाकलेलं आहे.
बर.
आता महाराष्ट्रामध्ये
केजरीवाल काय त्या मध्ये मध्ये ह्याच्या दारूमध्ये काय घोळ केला तुम्ही?
नाही नाही, ते सर्व खोटा आहे, त्याच्यावर आरोप आहे.
बर.
हां, आणि दुसरी गोष्ट, आता त्यांनी नरेंद्र मोदी इतके घपळे केलेले आहेत की सांगता बरं तुमचं सर्व मला एअरपोर्ट विकला.
हं, हं. बर बर.
हां, परत तुमचे आता आमचे आर्मीचे लोक आहेत, त्या आर्मीच्या लोकांना जे अग्निपथ काढले 4 वर्ष, ती सगळं बिलकुल म्हणजे हे कानून चांगला नाही.
हं, हं. बर, तर आर्मीमध्ये तुम्ही आर्मीमध्ये होता का? खरं तर पहिला तुमच्या काळात मग काहीतरी शूट करायला परवानगी घ्यायला लागत होती, आता काय परवानगी घ्यायला लागत नाही मोदी?
आता सध्याला नरेंद्र मोदी आहे ना, सर्व आपले मनमर्जी करून सर्व ते कानून कायदे सर्व चेंज करायला लागले.
बर.
हां, आणि ही जी अग्निपथ जी काढलेलं आहे त्याने ही सगळं अग्निवीर सर्व ही खोटाडा आहे.
अग्निवीर,
आणि ही काय आर्मीची मला जर असं जर ह्याने जर केला तर मला सांगा की उद्या जर एखाद्या वेळेस लढाई जर लागली त्यावेळेस आपले फौजी कमजोर बनणार.
बर. बरोबर. हां, हां.
बरोबर आहे का? 4 वर्ष त्यांना ट्रेनिंगला जाणार ना, 2-3 वर्ष.
बरोबर.
त्या स्टुडंट त्या म्हणजे सैनिकला काय करणार आहे?
बरोबर. हां,
उद्या लढाई लढायची म्हणल्यावर
खरं तर रिटायर झाल्यावर त्यांना काय पेन्शन नाही,
पेन्शन नाही आहे त्यांना. परत कसं माहिती आहे की फॅसिलिटी कुठल्या नाही आहे त्यांना, एखाद्या ते मेडिकल फॅसिलिटी नाही आहे.
परत काय करायचं झाल्यानंतर?
हां, मग तेच ना, त्याने निर्णय झाल्यानंतर काय करणार? नरेंद्र मोदी अडाणी अंबानीच्या त्या कंपनीने हे जे त्यांना म्हणजे तो सैनिक इतका चांगला सैनिक असतो, वीर सैनिक, त्याने त्या ठिकाणी वॉचमन ड्युटी करायची का?
बर.
नमस्ते.
काय दिले नाही ऑर्डर?
दिली की ऑर्डर.
दिले का?
हो.
असल्या गरमात भजी खायला आलाय?
आहे तर चव आहे चांगली भाजी.
बर. वर इलेक्शनाची बी गरमी निवार सुटली या. भाजपने लोक सांगते कामं केली, पण मग ते केली नाही. काय वाटतं नागरिक म्हणून?
नागरिक म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती कुठेही शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले असे मला वाटत नाही.
सुटले नाही शेतकरी प्रश्न? शेतकरी लोक काय काय म्हणजे 2000 रुपये आम्हाला पेन्शन चालू केली म्हणते ते.
नाही, पण जे शेतीमालाला भाव पाहिजे त्या पद्धतीनं शेतीमालाला भाव देताना दिसत नाही.
दिलं नाही. बर, मग आता काय करायचं ठरलंय लोकांनी?
आता लोकांचं वैयक्तिक मत असतं.
बरोबर आहे. हां,
बोलणं वेगळं आणि मतात रूपांतर होणं वेगळं.
खासदारांचं काम कसं आहे omraje nimbalkarांचं?
मला समाधानकारक वाटतं, ओमराजेंचं काम समाधानकारक आहे असं मला वाटतं.
बरं.
सामान्य लोकांचं कामच काय असतं की शेतीविषयी काय काम असतात, लाईटीविषयी काय काम असतात, शिक्षणाविषयी काय काम असतात, अशी कामं सर्वसामान्यांची कामं करतात, फोन उचलतात, लोकांच्या संपर्कामध्ये आहेत असं मला वाटतं.
बरं, बरं, लोक डायरेक्ट खासदारला फोन करते ते?
हो, करतात ना.
हां, खाली पीला ती कोणाला डायरेक्ट खासदारला?
डायरेक्ट खासदारला करतात.
बरं, काम होते?
कामं होतात ना.
बरं, काय नाव? बर, गाव कुठलं?
झरेगाव.
खासदार कोण आहेत झरेगावला? खासदार कोण आहेत?
खासदार ओमराजे.
omraje nimbalkar. कसं आहे त्यांचं काम इथं?
चांगलं आहे.
चांगलं आहे. परत एकदा उमेदवार दिले त्यांना महाविकास आघाडीनं.
बरं झालं की.
बरं झालं, लोक देतील ना निवडून?
हां.
बर, मोदींचं काम कसं आहे वरचं केंद्रातलं?
सर, शेतकऱ्याच्या उपयोगाचं नाही.
नाही. बर, काँग्रेसचं बरं होतं पहिलं?
हे काँग्रेसचं नाव सुद्धा काढू नका.
काँग्रेस नाव काढू नका.
हां.
मग आता काय करायचं? काँग्रेस बी नको म्हणताय, बीजेपी नको म्हणताय.
मग आता काय, शेतकऱ्याच्या हिताचं हे सरकार नाही.
नाही.
तेवढंच फक्त काम बेकार आहे.
बर, काँग्रेस करेल शेतकऱ्याला काय काय करणार नाही काँग्रेस बी?
बाकी नाही नाही नाही, त्यांची म्हणजे हेच नाही, अपेक्षाच नाही.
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 बर, काँग्रेस नव्हतं म्हणून भाजपला निवडून दिलं मग आता लोकांनी.
होय.
त्यांनी काय अपेक्षा पूर्ण केल्या?
सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या, फक्त शेतकऱ्याकडे लक्ष नाही.
बर. नाही. 2 मिनिट. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
रामकृष्ण डोकळे.
बर, काय करता काम?
काय शेती करायचे, कॉलेज बघत बघत शेती चालू आहे.
बर, कितीला कॉलेजला?
BCom चालू आहे, सेकंड इयर.
सेकंड इयरला. बर, खरं तर वरची गणित कशी सोडवायची आता? बीकॉमला बी गणित असते, वरची गणित कशी चालवायचं?
काय लय अवघड आहे, कॉलेजला जात नाही न, काय उपयोगच नाही शिकून, काय करावं?
का?
नोकरीचं लागत नाही, काय नाही.
बर, सरकार काय नोकरी देत नाही त्या पोरांना?
कशाची नोकरी देते ती, सरकारचं लक्षच नाही.
बर.
शेती बघायचं टाइम आला आता.
बर, शेती किती आहे?
शेती 3.5 एकर आहे.
पाणी आहे का?
होय, पाणी आहे.
आहे. काय आहे 3.5 एकराला?
काय मालाला भाव नाही.
मालाला काय भाव नसल्यामुळं गेल्या वर्षी एक गाडी कांदा काढला.
बर.
12 टायरचे.
बर.
पण 18 रुपयाने खर्च सध्या निघायचं अवघड झालं.
बर, खासदार कोण ओम निंबाळकर आहेत का?
होय.
कसं आहे त्यांचं काम?
काय आपल्यासाठी काम कुणाचं चांगलं नाही, शेतकऱ्यासाठी कुणाचंच काम चांगलं नाही.
बर. बर, आता काय ठरवलंय, कोणाला निवडून द्यायचं आता?
हां हां. काय आता भाजपलाच निवडून द्यावं लागतंय आणि कोणाला द्यायचं?
आहे का आता सरकार पण चांगलं नाही म्हणताय, कांद्याला दर दिला नाही म्हणताय.
तेवढंच काम चांगलं नाही.
शेतकऱ्यासाठी फक्त सरकार चांगलं नाही.
मग आपल्याला काय, आपल्याला शेतकरीच आपण ना, आपल्याला सरकार तीच काम पाहिजे आपलं, दुसरं काय पाहिजे आपलं?
कोणीच काय करीत नाही शेतकऱ्यासाठी.
दुसरं काय नाही, नोकरी नाही, काय नाही.
बर, काय नाव?
नमस्कार. परमेश्वर सूर्यवंशी.
काय करता काम?
शेती करतो.
शेती किती शेती?
14 एकर आहे.
14 एकर आहे. पाणी आहे का?
पाणी आता दुष्काळ असल्यामुळे सध्या तर नाही, शेत तळ्यात पाणी नसल्यामुळं.
बर. बर बर, काय शेतात आता?
आता काहीच नाही.
सगळं पडाकच आहे आता.
पड्यातच.
बर, खरं तर लोकसभेची निवडणूक आली आहे, आता कसं करायचं बरं, मोदीला ठेवायचं का पाडायचं आता?
मोदीचा काय प्रश्न आहे, आम्ही आमच्या मतदारसंघापुरतं बघू ना. मतदारसंघात कोण चांगलं काम करतंय त्याचं देऊ निवडून आम्ही.
मतदारसंघ हीच आहे का?
हां, हेच धाराशिव.
धाराशिवच? कसं आहे काम यांचं omraje nimbalkarांचं?
आता त्यांनाच फोन लावला तर ती व्यस्त आहे, तर त्यांना फोन लावून ती PA कडनं फोन देते, तर कसं करायचं मग आम्ही?
बा, आता लोक सांगते फोन केलाय उचलते ते.
हे काय लावू लगेच, मी त्यांचीच वाट बघत बसलो इथं.
बर, काय काम त्यांच्याकडे आता?
लोन संबंधी बोलायचं आहे, बँक जरा प्रोसेस टाळायला लागले, वेळेवर वेळ घ्यायला लागली. आता नवीन वर्ष आलं म्हणून वेळ घ्यायला लागली अजून.
बर बर, मार्च एंडिंग झाल्यामुळं
मग खासदार साहेबाला भेटायला जायलो तर ते अजून वेळच द्यायना गेले, तर म्हणतात प्रचारात आहेत.
त्यांच्या.
हे काय असं झालं का सांगा बरं?
बर बर
जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे ना.
बर बर बर, हां.
आता त्यांना तुमच्या समोर फोन लावतो ना मी.
बर,
तिथं पवनराजे कॉम्प्लेक्सला शुक्रवारी या, शनिवारी या असं म्हणून थोडंच राहते.
कोण PA म्हणते खालचे?
हां.
बर, त्याचे काय तुमचं बोलणं होय नाही?
हां, बोल ना.
होय नाही.
हां, फक्त PS phone उचलते.
बर, म्हणजे लोक सांगते ते फोन केलाय उचलते ते, नाही केलाय माघारी करते, माघारी करत नाही तर.
नाही नाही, ओमराजेला तर देतच नाही, PA उचलतेत फोन, पण ते वारवर वार देते, तर काय समस्या कवा सोडवायच्या तिथं?
बरोबर, हां.
हा.
मग शेतकऱ्याच्या घरची कामं करावं, त्यांनी इथे हेल्पट मारावं.
हा, तेच माझं म्हणणं ना. हा.
बर, ठीक आहे. शेती किती शेती?
14 एकरच भाऊ, तिघ जण आम्ही.
बर बरं, सक्का भाऊ आहे तुम्ही?
शेती सक्का भाऊ.
बर, काय लोनची समस्या काय आहे, निंबाळकरला कशासाठी फोन केला?
आपलं म्हणजे आता शेतात तरी शेती आपलं पावसावर आधारित शेती.
बरोबर, हां.
ते 2 वर्ष 3 वर्षाला दुष्काळ एकदा पडायच लागला.
हम्म, हम्म.
शेतात आता एवढी जमीन असून सगळी पडक जमीन आहे.
हां हां. बर.
शेतावर तर काय भागत नाही.
हम्म, हम्म.
आता सगळी शेताची समस्या, खातं बी महाग एवढे, त्यात शेतीत तर काय राहीना गेलं.
बर बर, हां.
आपल्या इकडं दुसरं काय करायला जमत नाही पाणी नसल्यामुळं.
बर बर, हां.
आपलं जिवंत पाणी तर नाही शेतीला.
हम्म, हम्म.
मग आपलं काहीतरी उद्योगधंदा करायचं म्हणून इकडं आपलं omraje साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो.
बर.
आपलं वार दिला एक, ह्या वारी या त्या वारी गेला फोन.
हां. किती वार झालं?
आता 2 वेळे जाऊन आला तिथं आणि रेडिओवर एकदा ऐकलं दादाचं भाषण चालू होतं, काही समस्या असेल फोन करा, हे ते करा, तुमची समस्या सोडवून देऊ.
बर. बर. काय होतं? हां. बर. हं, हं.
फोन लावला, दादाकडे फोन नव्हता.
हं.
मग आम्ही फोन कोणाला लावला, दादाने नंबर त्यांचा दिला.
बर. हां, हां, हां.
फोन लागला, PA उचलला, या दादाची भेट देऊ.
बर. हं.
गेला दादा प्रचारात व्यस्त.
हं, हं.
प्रचार कोणासाठी करायचा?
बरोबर. हां.
मतदान आम्ही देणार, आम्ही तिथं जाऊन थांबायचं दादांची भेट घेण्यासाठी.
हां, हां, हां. बरोबर. हां.
हा, राजा कोण आहे, जनता का दादा?
बरोबर आहे. जनता राजा आहे.
हा, मग जनता राजा आहे.
हं.
मग आपली समस्या सोडवण्यासाठी, आपलं मतदान मागण्यासाठी घरापर्यंत येते आणि समस्या सोडवण्यासाठी आपल्यापर्यंत कोण पोचत नाही.
बरं, बरं, बरं. बरोबर. खरं तर मगापासून लोक म्हणते omraje nimbalkar phone केलाही लगे फोन उचलतील, जरी नाही उचल तर माघारी पण करते म्हणते.
नाही ना, फोन उचललाच नाही. नाही की फोन उचलला मग भेट झाली असती ना आमची, भेटच झाली नाही अजून.
बर. आता किती झालं तुम्ही हेलपाट घालताय?
आता 15 दिवस झाला आम्ही अजून, म्हणजे 2 महिने झाले बँकेच्या कामात, अजून लोनचं कामच झालं नाही.
बर, बर, बर.
आणि आपलं मतदान सेनेला, दादालाच मतदान होतं आजपर्यंत, पण दादाकडून आता एक काम होईल म्हणलं तर अजून काम झालं नाही.
बर. हां, हां, हां.
मग बँकेतून होईना झालं म्हणून म्हणलं दादाकडे जाऊन बघावं, काय झालं तर आपलं होईल, थोडी मदत करतील काय तर.
नाही झालं. बर, बर. हां. बर.
पण नाही अजून त्यांचे पण काय नाही, फोन नाही अजून वापस ना, गाठभेट नाही अजून.
नाही.
तिथं गेलं प्रचारात व्यस्त आहे तर प्रचारात व्यस्त आहे, तर मतदान आहे, हे आहे, ते आहे, चालू आहे, भेटणं टाळणं चालू आहे.
बर, बर. हां. बर, बर. मग आता काय करायचं? दादा नाही काम केलं काय करायचं?
बघू आता, काम नाही केल्यानंतर आपल्याच हातात आहे ना, कोण मतदान आपल्याच हातात आहे.
मतदान आपल्या हातात आहे. बर, बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
विलास घोडके.
बोलते, काय करता काम?
मी शेती करतो.
किती शेती?
25 एकर.
25 एकर शेती आहे. काय राहत आता रानात काय आता?
हो. हां, आता काय सध्या काहीच नाही की दुष्काळ पडला की पाणी नाही काहीच.
बर. पाणी नाही कसलं? बर. खरं तर पाण्यासाठी कोण भांडत नाही इथलं नेतं?
हां,
इथलं नेतं पाण्यासाठी कोण प्रश्न उठवत नाही का? आवाज उठवत नाही त्या पाण्यासाठी?
पाण्यासाठी कोण नाही, आमच्याकडे बोरी धरण आहे.
बर. धरणात पाणी नाही आहे तिकडं?
संपलं कुठं नाही
संपलंय. पण खरं तर इथं omraje nimbalkarचं काम कसं आहे इथं?
बरं, जरा डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये omraje.
Direct कॉन्टॅक्टमध्ये.
हां, प्रत्येकाला रिस्पेक्ट देते एवढं तर आहे बाबा.
बर, बर.
हां, प्रत्येकाला रिस्पेक्ट देऊन सांगणं करणं, संबंधित अधिकाऱ्याला बोलणं एवढं आहे.
हां. बर, बर. हां. निधी काय, विकास काय केला त्यांनी?
निधी आता विरोधी पक्षातला माणूस का निधी काय विकास काय, पण जेमतेम निदान एवढं तर माणसाला एक हे करून देते की हां, ज्या त्या ऑफिसला कुठं माणसाला तिथं फोन लावून एवढं तर सोडत
बर. हां. निधी. बर. वरती केंद्रात यांचं काम कसं आहे? देवेंद्र फडणवीस असेल किंवा वरती नरेंद्र मोदी असेल.
नाही. नाही, ह्यानं आता omrajeनं भरपूर हे केले की हो, आवाज उठवला की संसदेत, हे बऱ्याच वेळा आपण ऐकलो की त्यांचं हे.
हम्म, हम्म, हम्म. बर. लोक देतील का फिर निवडून omrajeला? निवडून देतील का परत?
हां, हे देते देते.
देतील. एकूण प्रतिक्रिया इथल्या dharashiv लोकसभेच्या लोकांच्या आहेत.
रचिव, आज सकाळपासून किंवा कालपासून वेगवेगळ्या भागामध्ये धाराशिवच्या जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिला आणि आज खुद्द धाराशिवमध्ये प्रॉपर धाराशिवमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून सुरुवात करून मग इथं तहसील कार्यालयासमोर असेल किंवा पंचायत समिती असेल, विविध भागामध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणी जाणून त्यांचे प्रश्न काय सुटले का आणि केंद्राविषयी त्यांचं मत काय आहे, राज्याविषयी त्यांचं मत काय आणि इथला प्रॉपर खासदार omraje nimbalkarविषयी त्यांचं मत काय आहे हे एकूण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर omraje nimbalkar फोन उचलता डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये असतात, त्यामुळे त्यांची लोकप्रियता जास्त आहे, त्यांचा संपर्क जास्त आहे असं लोकांनी सांगितलं. आणि बऱ्याच जणांनी omraje nimbalkarबद्दल सकारात्मक भूमिका बजावून त्यांना पुन्हा एकदा खासदार करायचं अशी सुद्धा या ठिकाणी भूमिका दिली. विरोधी पक्षांनी वेगवेगळ्या भूमिका सांगितल्या. omraje nimbalkar विरोधी पक्षात असल्यामुळे त्यांना या ठिकाणी निधी येत नाही किंवा त्यांना या ठिकाणी त्यांची कामं होत नाहीत, म्हणून त्यांना भाजपचं त्या ठिकाणी चांगलं वाटतं किंवा भाजप या ठिकाणी कामं करेल अशी त्यांची या ठिकाणी अपेक्षा आहे. omraje nimbalkarला परत एकदा अजून या ठिकाणी कोणी उमेदवार किंवा प्रतिस्पर्धी या ठिकाणी दिला नाही. जर कोणी प्रतिस्पर्धी चांगला या निवडणूक टफ जाण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि निंबाळकरचं तिकीट कशा पद्धतीने किंवा निंबाळकरची उमेदवारी कशा पद्धतीने सोपी जाईल ही यातल्या लोकांनी या ठिकाणी सांगितलं. येणार कौल काय काय असेल ही इथली लोक नक्कीच या ठिकाणी मतदाराच्या स्वरूपात या ठिकाणी नक्कीच दाखवतील. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, धाराशिव.